आल्या आल्या गौराई,
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आमच्या इथे ना आवाज चालू आहे मशीनचा, तर चला मी अशा प्रकारे मस्त तयार झालेली आहे. ही माझी बॉटल ग्रीन रंगाची साडी मी नेसली आणि तुम्हाला माहितीच आहे आज पुजा ऋतूच्या घरी आणि मोठ्या बहिणीच्या घरी गौरींचं आगमन होणार आहे, तर तिकडे जायचं आहे. पुजा ऋतूच्या घरी चालली मी, तर त्यांची बरीच तयारी झाली आहे आणि मला व्हिडिओ एडिट करायचा होता, अपलोड करायचा होता, म्हणून थोडासा उशीर झाला आहे, पण आता मी मस्त रेडी झालेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा.
ऋतुपूजाच्या घरी गौरींच्या आगमनाची सर्व काही तयारी चालू होती. तर बाहेर अंगणामध्ये खूप छान अशी रांगोळी काढलेली होती. पायरीवरती पण पावलांची रांगोळी काढलेली होती. बाप्पा बसल्यानंतर तिसऱ्या दिवशी गौरींचं आगमन होतं. तर ह्या वर्षी एक दिवस लेट आगमन झालं गौरी आवाहन, तर त्यामुळे मग सर्व काही ही तयारी अशी केलेली आहे. सर्व घरातले सकाळी लवकर उठले होते ह्या तयारीसाठी. तर इथं खूप सुंदर असं मस्त डेकोरेशन केलेलं आहे आणि इथे पोस्टर लावायचं आहे जे की ते खाली पडलेलं आहे वाटतं. आणि हे बघा खूप छान असं पायऱ्यांवरती पण त्यांनी फ्लावर्स ठेवलेले आहे, माळा लावलेल्या आहे, आर्टिफिशियल माळांनी छान अशी मस्त सजावट केलेली आहे. इथे welcome पण नाव लिहिलेलं आहे, म्हणजे पायपुसणीच आहे ती. पण चला आता वरती जाऊ आपण, वरती जाऊन पण दाखवते.
चला आतमध्ये कोणी दिसत नाहीये, तर इथे छान अशा आपल्या ह्या गौरी बसवलेल्या आहे, ठेवलेल्या आहे. मी आली पण खाली कोणी नाही, सर्वजण वरती. काय करता ग वरती? अगं खाली या ना. अरे वा, हार बनवताय का? उद्याला का आजला?
उद्या ना, ए सॉरी, आज आणि उद्या.
तुम्ही आता आल्या, तुमची अजून तयारी व्हायची आहे. खूप सुंदर आहे, खूप सुंदर बनवले मोत्यांचे.
आज मोत्यांचे, उद्या कमळांचे.
अरे वा, तुमच्या हाताने बनवले तुम्ही. हां बघा, दार बंद करून काय करताय?
पूजा ऋतू दोघी पण रूममध्ये आवरत होत्या. गौरी आवाहन करायचे तर आम्ही सर्वजण छान छान मस्त काठपदराच्या साड्या नेसून तयार होतो. पूजाचं थोडंफार बाकी होतं आवरायचं. इकडे वैशू मावशी पण आवरत होती तिचं. ऋतूची मम्मी आहे, बऱ्याच ताईंना माहिती नसेल तर बघून घ्या. मावशी पण तिची साडी वगैरे व्यवस्थित करते. ती पण नाशिकला राहते, तर ती आली होती, काल आली होती, तर ती पण थांबली मग 2-3 दिवस.
हे बघा, माझी एक बहीण आलेली, मावशीची मुलगी आलेली आहे. अजून बाकीचे यायचे. सर्वजण तयार होत आहे, आवरत आहे आणि आम्ही असं मस्त छान छान आवरलंय.
मामी पण आलेल्या होत्या. तर आम्ही ना हिरव्या रंगाच्या साड्या नेसल्या होत्या, कारण पूजा आदल्या दिवशी बोलली होती की हिरव्या रंगाची साडी नेसा मम्मी. पण वैशू मावशीने ना नंतर साडी चेंज केली. तिची हिरवी होती पण साधी होती.
छान दिसतोय ना?
छान झालाय तुमचा मेकअप पण. साडी सेम सेम झाली तुमची, तिघींची साडी सेम सेम आहे.
आमच्या आहे ना तिघींच्या साड्या पाहिजे चंद्रकोर आहे. म्हणजे ना आमच्या दोघींची हिरवी आहे आणि मम्मीची लाल आहे, पण डिझाईन आणि पॅटर्न सेम आहे का?
गौरींचं आता आव्हान करायचं आहे, म्हणजे गृहप्रवेश करायचा आहे, तर त्यासाठी आता सर्व काही तयारी चालू आहे. पण त्याआधी गौरींना साडी नेसवायची आहे. तर ह्या वर्षी पण गौरी बसलेल्याच असणार आहे, कारण मागच्या वर्षी पहिलं वर्ष होतं ना, तर गौरींना पहिल्या वर्षी बसवतात, म्हणजे खालीच ताटामध्ये किंवा एखाद्या तांब्यामध्ये गौरींना ठेवतात आणि 3-4 वर्षानंतर गौरी उभ्या केल्या जातात. तर आम्ही सर्वजण आता गौरींना साड्या नेसवणार आहोत, पण त्या आहे ना बसूनच असणार आहे. तर पुढे तुम्हाला दिसेलच त्या कशा प्रकारे बसतील. तर मामी, मी, त्यानंतर वैशू मावशी, ऋतू, पूजा, पूजाच्या मावस सासूबाई, पूजाच्या सासूबाई, आम्ही सर्वच जण काही ना काही काम करत होतो. कारण गौरींना तयार करायचं म्हटलं ना तर बराच वेळ लागतो, 2-2.5 तास निघून जातात. त्यात पण एक गौराई ना थोडासा भाव खाते, म्हणजे ती जरा उशिरा तयार होते. तर ज्येष्ठा आणि कनिष्ठा अशा ह्या गौरी असतात, दोघी जणी बहिणी. तर यांची पुढे मी तुम्हाला कहाणी सांगेलच. तर गणपती बाप्पांच्या ह्या कोण, तर तुम्हाला तसं तर माहितीच आहे, गणपती बाप्पांच्या आई आहे दोघी पण, पण एक आहे गंगा आणि दुसरी आहे पार्वती. रोशनी पण आलेली होती, ती पण आम्हाला हेल्प करत होती. मावशीन त्या सर्वजण बसून गप्पा मारत होत्या, कारण त्यांना काही गौरींना साडी नेसवता येत नव्हती. तर मामी, मी, वैशू मावशी, ऋतू, पूजा सर्वजण आम्ही तयारी करत होतो गौरींची. आणि इथे ताटामध्ये परातमध्ये ना छान सर्व काही अलंकार असे काढून ठेवलेले होते. तर जे सोन्या चांदीचे आहे ना ते एका ताटामध्ये सेपरेट ठेवले. या नथ मी यावर्षी गौरींना घेतलेल्या आहे, तर तुम्हाला दाखवलेल्या होत्या आधी एका व्हिडिओमध्ये केलेल्या आहे मी. तर चला आता म्हटलं चांदी आणि सोन्याचे सर्व काही अलंकार आम्ही एकाच ताटामध्ये ठेवले. यावर्षी पण गौरींना पायातील पैंजण, जोडवी, त्यानंतर छल्ला असं बरंच काही आलेलं आहे. तर दरवर्षी प्रत्येकाचा नवस पावल्यानंतर प्रत्येकजण काही ना काही इच्छेनुसार वस्तू करत असतात गौरींना.
तर चला म्हटलं सर्व काही असं ताटामध्ये सजवून ठेवलं आम्ही. गौरींचे मंगळसूत्र पण इथे ताटामध्येच ठेवलेले आहे, मागच्या वर्षीच केलेले होते. मोठी बहीण पण इकडे आली होती पुजा ऋतूच्या घरी आणि गौरींना छान अशा मस्त साड्या नेसून झाल्यानंतर आहे ना वरती ठेवल्या, तर किती सुंदर दिसते आहे बघा. पण गौरींना अजून मुखवटे घालायचे कारण ते अजून मिरवले नाही आहे. तर आई प्रत्येकाला काही ना काही सांगत होती बसल्या बसल्या. आई पण आलेली होती आणि सर्वच जण काही ना काही करत होते. तर जवळपास गौरींच्या साड्या नेसून झालेल्या होत्या.
आता आम्ही ना माझ्या मोठ्या बहिणीच्या गौराईंना आहे ना मिरवून आणणार आहे इथल्या इथेच भगवती देवी आईच्या मंदिराकडे. मावशी आणि मी आम्ही दोघी चाललो आहे आता तिकडे. बाकीच्या पण मावशी येतील, तिच्या आधी मिरवून आणणार आहे देवी गौराई, नंतर मग ऋतुपूजाच्या.
बहिणीचा मुलगा सौरभ तो पण बाहेर उभा होता. सर्व तयारी झालेली होती. त्यांनी पण अंगणामध्ये छान रांगोळी काढलेली होती आणि खूप छान अशी मस्त त्यांनी पण दरवाजामध्ये ना फुलांची सजावट केलेली होती. तर हे बघा बहिणीच्या गौराई पण खरंच खूप सुंदर दिसत आहे. अजून पूर्ण तयार नाही झाल्या त्या, पण त्यांना आहे ना रुक्मिणी साड्या नेसवल्या आहे, तर एकदम मस्त दिसत होत्या. तर त्यांची पण सर्व तयारी झाली. प्रियंका आणि साक्षीने पण नऊवारी नेसलेली होती, त्या पण खूप सुंदर दिसत होत्या. आता इथेच आमच्या गल्लीमध्येच भगवती देवी आईचं मंदिर आहे ना, तिथेच गौरींना भेटवायचं असतं. तर मंदिरामध्ये आता घेऊन चालले आहे. पहिल्यांदा इथे देवी आईच्या मंदिरामध्ये येऊन आहे ना गौरींना भेटवतात, तिथे पूजा वगैरे केली जाते. म्हणजे गौरी आणि भगवती माता दोघी एकच रूप आहे ना. तिथे मग पूजा वगैरे सर्व काही केल्यानंतर 5 सुवासिनी देवी आईला आणि गौराईंना हळदी कुंकू लावतात. तर अशा प्रकारे सर्वजण आम्ही इथे थांबलेलो होतो. तर हे बघा आतमध्ये मोठी बहीण केलेली आहे. सर्वात आधी तिने गौरींना हळदी कुंकू लावून पूजा करून घेतली आणि नंतर मग अशा प्रकारे त्यांना इथे इथेच मिरवलं. आजूबाजूला आहे ना कामं चालू आहे ना, तर विठा वाळू सर्व काही पडलेलं आहे, त्यामुळे जास्त काही तिथे शूट नाही घेतलं मी. तर आता घरी नेल्या गौराई आणि आता त्यांचा गृहप्रवेश करायचा आहे. तर अरुणाकाने त्यांना हळदी कुंकू लावून त्यांचं औक्षण केलं. त्यांच्या गौराईंचा गृहप्रवेश झाला. त्यांनी सर्वांना नाश्ता वगैरे दिला आणि तिथून मग मी पुजा ऋतूच्या घरी आली. आता आपल्या पुजा ऋतूच्या गौराईंना पण मिरवून आणायचे, तर त्यांचीही तयारी झालेली होती आणि हळदी कुंकवाचं पाणी, फुलं त्यांचा सडा मारावा लागतो. तर अशा प्रकारे ही मिरवणूक काढली.
गौराईंना मिरवून आणल्यानंतर थोडा वेळ ना तुळशी वृंदावनजवळ ठेवल्या जातात. तर पूजा ऋतूच्या सासूबाईंनी त्यांच्यावरून भाकरीचा तुकडा आणि पाणी उतरवून टाकलं, त्यांची दृष्ट काढली आणि नंतर आता त्या ना इथे तुळशी वृंदावन आहे तर तिथे पाट वगैरे ठेवलेला होता. तुळशी मातेजवळ ठेवून 5 सुवासिनी त्यांची पूजा करतील, औक्षण करतील आणि नंतर मग घरामध्ये त्यांचा गृहप्रवेश होईल. तर इथे आम्ही आता गौराईंना ठेवलेलं आहे. मावशीने आणि मी दोघींनी आम्ही गौराई हातामध्ये घेतल्या होत्या.
सोन्या मोत्याच्या पावली.
आल्या आल्या गौराई.
मोत्याच्या पावली.
गौराईंना आणल्यानंतर पहिले तर देवघरामध्ये नेतात, तिथे त्यांना देवांना दाखवलं जातं. नंतर मग त्यांना आणून पाटावरती इथे ठेवलेलं आहे. आता त्या थोडासा विश्राम करतील, चहा पाणी घेतील, आराम करतील, नंतर मग त्यांना आम्ही वरती ठेवू. तर अशा प्रकारे सर्व काही हा कार्यक्रम होतो. आता 15-20 मिनिटानंतर आहे ना गौरींना साडी नेसवलेल्या होत्या, तर फक्त मुखवटे घालायचे बाकी होते आणि अलंकार. तर आम्ही सर्वजण आता त्याच तयारीला लागलेलो आहे. आणि मी ज्या नथी घेतलेल्या होत्या ना गौराईंसाठी, तर त्यांची पण आता पूजा करून घेते. आणल्यानंतर तर मी त्या देवाजवळ ठेवल्या होत्या जरा वेळ, नंतर मग हळदी कुंकू अक्षता वाहून पण त्यांची पूजा करून घेतली. आपण कोणताही सोन्याचा अलंकार किंवा दागिना घेतो तर त्याला पूजा करून घ्यायची आणि नंतरच घालायचा असतो. म्हणून इथे मग गौराईंना मी अशा प्रकारे नथी घातल्या. तर हे बघा किती शोभून दिसते ना नथ, खूप भारी दिसत होती ना. आणि गौराईंचं रूप पण अगदी असं खुलून दिसत होतं. ज्यावेळी आपण गौराईंचा साज शृंगार करत असतो ना, तर त्यांच्यामध्ये आपोआप त्या उतरतात आणि खरंच अशा दिसतात ना आपल्यासमोर की जणू त्या खरोखर उभ्या आहे असं वाटतं. तर हे बघा ना किती छान मस्त दिसत आहे त्या. आता त्यांची वेणी घालत होत्या पूजाच्या सासूबाई आणि नंतर मग आम्हाला त्यांना नैवेद्य बनवायचा होता. तर ही आंबाड्याची भाजी, पहिल्या दिवशी गौरींचा जो नैवेद्य असतो ना तो आंबाड्याची भाजी आणि मेथीची भाजी, गुळाचा खडा असा असतो, बाजरीची भाकरी असते. तर मावशीन त्या सर्वजण आहे ना भाजीपाला निवडायला बसलेल्या आहे, कारण उद्या दुसऱ्या दिवशी ना आपल्याला गौरींना 16 प्रकारच्या भाज्यांचा नैवेद्य अर्पण करावा लागतो. तर बाकीच्या सर्व मावशी माझ्या ते काम करत होत्या आणि आम्ही सर्वजण गौरींचा साज शृंगार करत होतो.
कोण काय काय काम करतंय?
शाणे व्हा, त्या भाजीपाला काय दिसून राहिला तुम्ही?
अहो मामी जाऊ द्या, त्या बसलाय थकलाय. आमच्या मामीने देवींना खूप छान मस्त सजवलंय. अजून देवींचा मेकअप, गौरींचा मेकअप काय आवरत नाही आहे. आता मी इकडे ना आंबाड्याची भाजी करते. पातेल्यामध्ये उकडत घालायची ना कढईमध्ये. हे बघ, हे कढई इकडे दे, टाकायचं. बाजरीचं पीठ पण द्या आम्हाला.
प्रत्येक भागामध्ये गौरी आव्हान करण्याची पद्धत आहे ना थोडीशी वेगळी वेगळी बघायला मिळते आपल्याला. आता इथे नैवेद्यासाठीच्या भाज्या करणार आहे, तर मी आंबाड्याची भाजी बॉईल करून घेतली, म्हणजे उकडून घेतली. उकडल्यानंतर तिचा रंग आहे ना थोडासा पिवळसर होतो आणि तेलामध्ये लसूण, मिरची, जिरे, हिंग टाकून फोडणी दिली. तर आता बरेच जण म्हणाल की ताई कांदा लसूण वापरत नसतात नैवेद्यात, पण आमच्याकडे वापरतात लसूण कांदा, त्यामुळे मग काही नाही.
प्रत्येक ठिकाणी नाही वापरत, पण काही ठिकाणी वापरलं जातं. आता ही भाजी एकदम सिंपल आणि साध्या पद्धतीने बनवलेली आहे. चवीनुसार मीठ टाकलं आणि फक्त तेलामध्ये परतली आहे. आणि मेथीची भाजी पण साधी सिंपलच बनवली होती, बिना शेंगदाण्याची. तर दोन्ही भाज्या मी माझ्या हाताने बनवल्या आणि वैशू मावशीला मी भाकरी करायला सांगितल्या, तर तिने ना मस्त अशा छोट्या छोट्या भाकरी बनवल्या, कारण नैवेद्याची भाकरी छोटीच असते, तर ती मस्त बनवत होती तिच्या हाताने. तर 4-5 बनवायच्या होत्या, त्या बनवल्या तिने. 7, 7:15पर्यंत नैवेद्य द्यायचा होता गौराईंना. तर गणपती बाप्पांना, गौराईंना, देवघरामध्ये सर्व देवांना नैवेद्य दिल्यानंतर मग आरतीची वेळ झालेली होती. तर आपल्या गौराई सजून धजून कशा मस्त बसलेल्या आहे ना, किती सुंदर दिसत आहे. आणि हे बालाजी मंदिर तर तुम्हाला माहितीच आहे, आधी बघितलं तुम्ही, ऋतूच्या मिस्टरांनी घरच्या घरी बनवलं, तर खूप छान असं मस्त दिसत होतं सर्व. बाजूला मोठा स्वयंपाक पण चालू होता, कारण घरात पाहुणे होते, तर स्वयंपाक जास्त करायचा होता. कांद्याची पात बनवली आणि आरतीची वेळ झालेली होती, तर आता सर्वजण आधी आरती करतील. सर्वांनी आरती केली, पूजाला पण सर्व काही बघायला मिळालं, करायला मिळालं आणि तिच्या हातून थोडीफार सेवा पण झाली. तर खरंच खूप छान वाटले हे 2 दिवस तर आम्हाला. व्हिडिओद्वारे तुम्ही सर्वांनी पण आरतीला उपस्थिती दिली. अशा प्रकारे सर्वांनी आरती केली. जवळपास 1 तास लागतो आरतीला, कारण सर्वच देवांच्या आरती कराव्या लागतात. त्यानंतर मग सर्वांना खिरापतीचा प्रसाद दिला आणि आता स्वयंपाक चालूच होता इकडे किचनमध्ये. मावशीने मस्त वांगे बटाट्याची भाजी बनवली आणि जेवणाची सुरुवात झाली. तर सर्वजण आता जेवायला बसलेले आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. मामी गरम गरम चपात्या बनवत होत्या, मावशी भाजत होत्या, सर्वजण काही ना काही काम करत होतं आणि वडील पण आलेले होते पूजा ऋतूच्या गौराई बघायला. गौरव भाऊ, बाकीचे माझ्या मावशींचे मुलं सर्वजण आलेले होते. सर्वात शेवटी आम्ही सर्वजण आता जेवायला बसलेलो आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.